अंबरनाथ नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अखेर वारसा हक्काने सफाई कर्मचारी पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. बुधवारी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते निकषांची पूर्तता करणाऱ्या 52 वारसांना सफाई कर्मचारी पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने सफाई कामगार म्हणून नियुक्ती करण्याचे प्रकरण मागील अनेक वर्ष न्यायप्रविष्ट होते. त्यामुळे अंबरनाथ नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनेक वर्ष प्रतीक्षा करावी लागली. अखेर न्यायालयाच्या आदेशाने लाड समितीच्या शिफारसीनुसार अंबरनाथ नगरपालिकेतील 136 पैकी 52 सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना बुधवारी सफाई कर्मचारी पदावर नियुक्ती देण्यात आली. यावेळी अनेक वर्ष नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या वारसांना नियुक्तीपत्र मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. तर इतर सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांनी आवश्यक निकष व आणि कागदपत्रांची पूर्तता केल्यास त्यांना देखील लवकरच नियुक्तीपत्र देण्यात येईल, अशी माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली.
लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार ज्या सफाई कामगारांच्या वारसांना लाभ मिळतो, तर तसे अनेक प्रकरणं बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते. त्याच्यामध्ये काही न्यायालयीन प्रकरणं असल्यामुळे सदर ह्याच्याबाबत कुठलाही निर्णय होत नव्हता. मागील काही दिवसांपूर्वीच न्यायालयानं त्याबाबत स्पष्ट आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे शासनाकडूनही आदेश निर्गमित झालेले होते. त्यानुसार नगर परिषद अंबरनाथकडील जे काही प्रलंबित प्रकरणं होते त्या सर्व प्रकरणांची छाननी करण्यात आली व जे काही लाभार्थी आहेत पात्र त्यांना त्यांच्या कागदपत्रांच्या पूर्ततेबाबत वेळोवेळी कळविण्यात आलेला आहे. त्यापैकी पूर्तता केलेल्या आहे आज एकूण 52 जणांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. तसेच उर्वरित लोकांनाही त्रुटीबाबत पूर्तता करण्यासाठी येत्या सोमवारी आपण या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे.
मी सर्वप्रथम तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी खूप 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 आभार मानतो की त्यांनी एक आज पूर्ण महाराष्ट्रासाठी जो लाट समितीचा जो वारसा हक्कासाठी जे नोकऱ्या देण्यासाठी जो अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशामुळे लाखो गोरगरीब शिपाई कर्मचाऱ्यांचा आज या ठिकाणी आनंदाचा दिवस पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. सर्व नगरपालिका महानगरपालिकांमध्ये त्या अध्यादेशानुसार भरती झाली, परंतु अंबरनाथ नगरपालिकेमध्ये 136 जे लाभार्थी होते त्याच्या आज या ठिकाणी नियमानुकूल करून शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना 52 लोकांना आज नियुक्तीपत्र देऊन समावेश करून देण्यात आलं. मी मुख्याधिकारी गायकवाड साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं मी कामगारांच्या वतीने आभारी मानतो आणि कामगारांना शुभेच्छाही देतो की त्यांनी आजचा हा ऐतिहासिक निर्णय जो जानेवारी महिन्यामध्ये निघालेला आहे, त्यामुळे मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब खूप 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 आभार मानतो. त्यांनी सर्वसामान्य गोरगरीब कामगारांना न्याय मिळवून.